मंडळी नमस्कार. वेलफुल गप्पांमध्ये मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला श्रीमंत होण्याचा हा एक मार्ग आम्ही या गप्पांच्या माध्यमातून उलगडून दाखवतो. त्यासाठी हा प्लॅटफॉर्म आपण तयार केला आणि त्यास आपल्याकडनं अतिशय उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. त्याबद्दल तुमचं सर्वप्रथम मी मनापासून आभार व्यक्त करतो. अ, मित्रांनो, आज आपण संदीप भुशेट्टी सरांकडून काही गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि ज्यातून आपल्याला एक नक्की विजन मिळेल. आजचा विषय आम्ही ठरवलेला आहे तो म्हणजे पैसा. ह्या पैशाचं अर्थकारण म्हणजे पैशाचं महत्त्व, पैशासाठी काम करणं आणि पैशाला कामाला लावणं यातला फरक आणि मग नेमकं पैशाला कामाला कसं लावायचं याची उलगड. संदीपजी, तुमचं खूप खूप स्वागत. अ, तुम्ही इतक्या छान पद्धतीने सगळे मुद्दे उलगडून सांगता आणि अत्यंत प्रवाहीपणे आणि तितक्याच सोप्या पद्धतीने, तर त्यामुळे श्रोत्यांना आपल्या गप्पा आवडतात आणि असं अनेकांनी मला प्रत्यक्षात सांगितलेलं आहे. त्याबद्दल तुमचं खरं अ, कुठल्या शब्दात आभार मानावं ते कळत नाही.
धन्यवाद.
मात्र बिलकुल.
श्रोत्यांचं प्रेम आपल्याला महत्वाचं आहे.
आणि हे जे पूरक घेतलेलं आहे आपण की सगळ्यांना श्रीमंत होण्याची संधी मिळायला हवी आणि त्यासाठी योग्य वेळी योग्य मार्गदर्शन अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच अ, शृंखलेत आज आपण हा पुढचा विषय घेतो आहोत. अ, पैसा, पैसे कमवणं म्हणजे काय?
पैसे कमवणं म्हणजे आपण जी क्रिया करतोय आणि ज्या क्रियेतनं आपल्याला मोबदला मिळतो, त्या मोबदल्यातनं आपण आपल्या असणाऱ्या गरजा, आपल्या असणाऱ्या अ, आवश्यकता या पूर्ण करतो आणि त्यासाठी लागणारं जे चलन आहे, ते चलन आपण स्वतः कमवण्याचा प्रयत्न करतो. त्याचा अनेक मार्ग आहेत. नोकरी करून आपण मिळ मिळत असणारा आपली प आपला पगार, व्यवसाय करून निर्माण झालेला आपला नफा किंवा आपल्या कुठल्याही गुंतवणुकीतनं मिळणारा आपल्याला परतावा. या सर्व पद्धतीने आपण जो पैसा किंवा चलन कमवतो आणि त्या चलनातनं आपल्या दैनंदिन गरजा आणि भविष्यातील गरजा यांच्यासाठी आपण आपलं नियोजन करतो. त्याला आपण निश्चितपणे असं म्हणू शकतो की हा पैसा कमवतोय आणि तो आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या परिवारासाठी आपण तो वापरतोय, असं त्याचा अर्थ होतो.
बरोबर. आता पैसे कमवणं आणि श्रीमंत होणं, म्हणजे जो कमवतो तो श्रीमंत होतो, बरोबर आहे.
बरोबर. बरोबर.
पण जो कमवतोय तर त्याला मग खर्चाचं खर्चाच्या वाटा त्याच्यासाठी खूप असतात, मग तो श्रीमंत कसं होणार?
बरोबर. तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आपण पहिल्या दोन अ, भागांमध्ये पण याच्यावरती चर्चा केली होती, त्याचं म्हणजे नियोजन. पैशाचं नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक व्यक्ती, स्त्री असो किंवा पुरुष असो, यांनी आपल्या पैशाचं नियोजन करणं अत्यंत गरजेचं आहे.
वर्तमान काळात तसंच भविष्य काळात या दोन्ही काळांमध्ये आपल्याला जर आपल्या खिशामध्ये पैसे असतील तर आपल्या प्रत्येक गरजा, प्रत्येक आवश्यकतांना आपण ते पूर्णपणे व्यवस्थित वापरू शकतो. हे नियोजन का महत्त्वाचं? कारण या नियोजनामध्ये आपल्याला कर्जबाजारी व्हायचं नाहीये. या नियोजनामध्ये आपल्याला कुठेही आपल्या गरजांना अ, टाळायचं नाहीये. आपल्या सर्व अ, स्वप्नांना स्वप तसंच आपल्या सर्व गरजांना आपल्याला पूर्ण करायचं आहे. म्हणून पैसा हा गरजेचा. खूप वेळा असा प्रश्न येतो की आपण काम करतो आहोत, हे पैशासाठी काम करतोय का पैसा आपल्यासाठी काम करतोय? ह्याच्यातला फरक हा प्रत्येक व्यक्तीने समजून घेण्याची गरज आहे. पैशासाठी काम करायला पाहिजे का? तर पैशासाठी काम केलं तरच पैसा आपल्या जवळ येणार आहे, लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होणार आहे. पण आपण कमवलेला जो कष्टाने पैसा जो असतो त्याचं जर नियोजन कमी पडलं आणि नियोजनात जर आपण अ, कुठे आपल्याला अडचण निर्माण झाल्या तर मात्र आपल्याला पैसे नसल्याने आपल्याला कर्ज घेण्याशिवाय पर्याय राहत नाही आणि त्या कर्जामध्ये अनेक वेळा अनेक गोष्टी आपल्या राहून जातात आयुष्यामध्ये. त्यामुळे नियोजनाला अत्यंत महत्त्व आहे आणि त्यासाठी कदाचित जर आपल्याला ह्याच्यातले बारकावे माहिती नसतील तर आपल्याला आर्थिक सल्लागार अनेक प्रकारे आपल्याला याच्यातनं मदत करू शकतो. त्याला आम्ही इंग्रजीमध्ये टर्मिनॉलॉजी यूज करतो फायनान्शियल प्लॅनिंग आणि गोल बेस्ड प्लॅनिंग, म्हणजे आर्थिक नियोजन आणि उद्दिष्टांसाठी केलेलं नियोजन हे अत्यंत महत्त्वाचं. प्रत्येक स्त्री असो किंवा पुरुष असो, आपल्या आयुष्यामध्ये काही महत्त्वाच्या घडामोडी आपल्या आयुष्यात घडणारच आहेत. उदाहरणार्थ जर मुलगा किंवा मुलगी ही तरुण असेल तर त्याच्या आयुष्यामध्ये पुढच्या काही टप्प्यांमध्ये त्याचं लग्न होत असतं. लग्नानंतर एक संसार सुरू होतो, तर त्याच्यानंतर तो स्वतःच्या घराचा विचार किंवा स्वप्न पाहत असतो. त्यानंतर स्वतःच्या आपल्या गरजांसाठी आपल्याला निर्माण करण्यासाठी आपल्याला जो लागणारा पैसा आहे याचंही नियोजन करायला सुरुवात करतो. आपल्याला लागणाऱ्या गाड्या, त्याच्यानंतर आपल्याला भविष्यामध्ये होणाऱ्या परिवाराची जी उत्पत्ती आहे त्यातनं जे निर्माण होणारी आपले पुढचा पुढची पिढी आहे त्या पिढीसाठी लागणारं नियोजन, म्हणजे जर मुलं भविष्यात होणार असतील लग्नानंतर तर त्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या भविष्यासाठी, त्यानंतर मुलांच्या शिक्षणाच्या उच्च शिक्षणापासून त्यांच्या लग्नापर्यंतचा खर्च, त्यानंतर स्वतःच्या निवृत्तीचा खर्च, ह्या सगळ्या महत्त्वाच्या बाबींसाठी आपल्याला मोठा पैसा लागणारच आहे. आणि त्याचं नियोजन जर आपण अगदी सुरुवातीपासून, म्हणजे जेव्हा पहिला पैसा कमवायला सुरुवात केलं, याचा अर्थ आपली पहिली सॅलरी आली त्या दिवसापासून आपल्या या कामाला सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि आम्ही नेहमी म्हणतो की जितक्या लवकर ह्या गोष्टीचा सिरियसनेस आपल्या सगळ्यांना येईल तितकं मोठं यश येणाऱ्या पुढच्या पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास वर्षामध्ये आपल्याला घेता येतं आणि अत्यंत सुखी आयुष्य आपल्याला जगता येतं. त्याला सुखी आयुष्याची गुरुकिल्ली असं म्हणतो की पैशाचं नियोजन हे तुमच्या यशाचं खरं गुपित आहे असं मी मानतो.
बर, ते पैशाने सुख विकत घेता येऊ शकतं?
पैशाने सगळ्याच गोष्टी विकत घेता येतात <laughs> असं मी नक्की म्हणेन. कारण जरी आपण असं म्हटलं की पैसा म्हणजे सर्वस्व नव्हे, पण पैशाशिवाय काही होतही नाही. त्यामुळं तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तुमचं जे काही डेफिनेशन आहे सुखाचं, त्याच्यासाठी पैसा हा अत्यंत महत्त्वाचा आणि पैसा कमवताना आणि पैसा कमवलेला योग्य ठिकाणी ठेवताना योग्य मार्गदर्शन आवश्यक आहे. मी पुन्हा पुन्हा या विषयावर थोडासा भर घालत असतो की नियोजन आणि मार्गदर्शन हे अत्यंत यशामागचं खरं कारण आहे.
आता तुम्ही मार्गदर्शन म्हणताय म्हणून मी थोडंसं मध्ये इंटरप्ट करतो तुम्हाला. अ, अनेकांचा प्रश्न असा असतो की आपल्या गरजा आणि आपलं कमाई, आपली कमाई अ, तर ह्याची सांगड घालता घालता अ, खूप नाकीनऊ येत आणि पण इच्छा मात्र असते की आपण आपल्याला श्रीमंत व्हायचंय किंवा पैसा काहीतरी गाठीला ठेवायचा आहे आणि आपण म्हणताय तसं स्वप्ने अनेकांची असतातच.
बाप खरं आहे.
ह्या ह्याच्यामध्ये इच्छाशक्ती जर असेल तर त्या व्यक्तीने ही सगळी सांगड कशी घालायला पाहिजे?
अ, एक मराठीमध्ये म्हण आहे की इच्छा तिथे मार्ग. जर इच्छा असेल तर मनुष्य अतिशय योग्य नियोजन करू शकतो. नियोजन करताना आपण किती मोठा पैसा कमवतो हे जितकं महत्त्वाचं आहे, तितक्यापेक्षाही जे काही कमवतोय त्याच्यातनं त्याचं योग्य नियोजन जर करू शकत असू, कमवलेला सगळाच पैसा जर खर्च करायचा ठरला तर आपल्याकडे काही बचत होणार नाही आणि बचतच जर होणार नसेल तर भविष्यासाठी आपल्याला जे मोठे पैसे लागणार आहेत त्याची निर्मिती होणार नाही. म्हणून तुम्ही किती कमवता हे जितकं महत्त्वाचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त कमवलेल्या पैशातनं किती पैसा वाचवता भविष्यासाठी आणि त्याचं नियोजन किती चांगलं करता हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे मी तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो. कारण अतिशय मोठा जर पैसा उभा करायचा असेल, जसं प्रत्येकाचं स्वप्न असतं की मला भविष्यामध्ये कधी ना कधीतरी करोडपती व्हायचंय, कधी ना कधीतरी अब्जोपती व्हायचंय, हे सगळे स्वप्न आहेत. मी असं म्हणेन की प्रत्येक स्वप्न हे शक्य आहे.
असं एखाद असं एखादं उदाहरण तुम्ही पाहिलेलं आहे का बरं?
निश्चितपणे. आपल्याकडे अनेक उदाहरणं आहेत आणि अत्यंत सामान्य घरातून आलेले अनेक लोक यांनी योग्य मार्गदर्शन घेऊन अ, कमवलेला छोट्यातला छोटा पैसा सातत्यपूर्ण जर गुंतवला, एखाद्या ठिकाणी साचवला आणि त्या योग्य प्रोडक्टमधनं निर्माण झालेली संपत्ती त्यांच्या भविष्यातील उद्दिष्टांसाठी अत्यंत प्रभावीपणे त्यांना योग्य वेळी मिळालेली आहे आणि त्यातनं त्यांची अनेक स्वप्न पूर्ण झालेली आहेत. आणि मी एक उदाहरण असं देतो की एका गरीब घरातील महिला जी अनेक घरांमध्ये जाऊन स्वयंपाकाचं काम करते, त्या व्यक्तीचंही आयुष्य अत्यंत सुंदर झालं. केवळ एक शिस्तबद्ध पद्धतीने केलेली गुंतवणूक ही तिने डिसिप्लिन वे ती अनेक वर्ष करत राहिली, तर तिच्याकडे साचलेला पैसा इतका मोठा झाला की तिचं भविष्यातील आयुष्य अतिशय सरळ आणि सोपं झालं. तिच्या मुलांसाठी अतिशय चांगलं शिक्षणासाठी कार्य निर्माण झालं. मुलं शिकून मोठी झाली आणि अत्यंत चांगल्या ठिकाणी व्यवसायाला किंवा नो नोकरीला लागली आणि त्यातनं अत्यंत चांगला पगार आपल्या घरामध्ये येऊ लागला आणि त्या स्त्रीचं आयुष्य अत्यंत वेगळ्या पद्धतीने पुढच्या दहा वीस वर्षामध्ये तयार झालं. केवळ एक गोष्ट, अत्यंत चांगलं नियोजन, अत्यंत चांगलं मार्गदर्शन आणि योग्य पर्यायाची निवड ही या यशाची गुरुकिल्ली आहे. पैसा छोटाच कमवला, पण छोटा कमवलेल्या पैशातनं सुद्धा छोट्या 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 बचतीतनं आणि इन्व्हेस्टमेंटमधनं अत्यंत मोठी संपत्ती निर्माण करू शकणं हे सहज शक्य आहे. आणि मी अत्यंत जबाबदारीने सांगतो की भारतातील प्रत्येक छोट्यातल्या छोट्या व्यक्तीला सुद्धा हे सहज शक्य आहे. फक्त याच्यासाठी खूप दृढ निश्चय पाहिजे, अत्यंत चांगल्या पद्धतीने स्वतःचे स्वप्न त्यांनी पाहायला पाहिजे आणि स्वतःची स्वप्न ही कुठेतरी लिहून ठेवली पाहिजे, कारण ही स्वप्न ही तुम्हीच फक्त पूर्ण करू शकता, दुसरं कोणी नाही.
बरोबर, अगदी खरं. आपली स्वप्न आपल्यालाच अ, पूर्ण करायची आहेत, आपल्यालाच फुलवायची आहेत आणि त्याच्या अ, पदराखाली इतरांनाही घ्यायचंय. अ, मगाशी आपण जो विषय सुरुवात जे- ज्याच्यापासून केली, पैशाला कामाला लावणं. आता अनेकांच्या अकाउंटमध्ये थोडेफार पैसे असतात.
हो.
अनेकांच्या अकाउंटला बऱ्यापैकी पैसे असतात, अ, पण त्यांना हे माहीत नसतं की सेव्हिंग अकाउंटमध्ये आपल्याला इंटरेस्ट मिळत नाही.
बरोबर.
तरी देखील ते सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे असतातच आणि एफ डीमध्ये सुद्धा किती आपल्याला मिळतोय त्याचा मोबदला, परतावा, त्याची देखील त्यांना फारशी माहिती नसते, पण जेवढा मिळतोय त्यात ते समाधानी असतं.
हो.
अशांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
अ, अतिशय सुंदर प्रश्न आहे हा. अ, काय होतं की अनेक वेळा कमवलेला पैसा, आपण पैसे कमवण्यासाठी खूप सीरियस असतो. आपण अनेक प्रयत्न करत असतो आपल्या आयुष्यामध्ये की पैसे कमवण्यासाठी मी पूर्ण वेळ तर व्यवसाय करीन किंवा नोकरी करीन, पण त्याच्यासोबत जर माझ्याकडे थोडा वेळ असेल तर मी त्याच्यात पार्ट टाईम पण जॉब करेन आणि त्याच्यातनंही उत्पन्न निर्माण करायचा प्रयत्न करतो. काही करीन, मी व्यवसाय करीन किंवा अ, नोकरी करीन. पैसा कमवण्यासाठी आपण जेवढं सिरियसली विचार करतो, त्यानंतर मात्र आपण सिरियसनेस संपूर्णपणे घालून बसतो. कारण एकदा आपल्या खात्यामध्ये पैसे आले की आपण त्या खात्याकडे बघतच नाही. फक्त पैशाची गरज निर्माण झाली की त्या खात्यातनं पैसे काढायचे आणि गरज पूर्ण करायची, एवढंच आपल्याकडे राहतं. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही पैसा, मी पुन्हा पुन्हा म्हणेन की किती महिन्याला कमवताय हे महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही दहा हजार कमवा, वीस हजार कमवा, पण त्या पैशातनं पहिल्यांदा खर्च करण्याच्या अगोदर जर आपल्या भविष्यासाठी काही एक ठराविक रक्कम आपण बाजूला काढू शकलो.
आणि ती योग्य ठिकाणी गुंतवू शकलो, तर आपल्या भविष्यासाठी आपणच स्वतःचा राजमार्ग तयार करतो आणि तो हायवे आहे तुमच्या समृद्धीचा. माझं असं मत आहे, थेंबे थेंबे तळे साचे ही जी मराठीत असणारी म्हण आहे, ही आपण आपल्यावरती न नक्कीच अवलंबून घ्यायला पाहिजे. कारण एक एक रुपया तुमच्या आयुष्यात महत्त्वाचा आहे. करोडो रुपये होताना सुद्धा सर एक रुपयाने सुरुवात होते. त्यामुळे एक रुपया वाचवला गेला आणि तो सिरियसली वाचवला गेला स्वतःच्या भविष्यासाठी, तर अत्यंत चांगल्या पद्धतीने पैसा निर्माण करता येतो. मी नेहमी म्हणतो की गुंतवणूकदार असायला हवं प्रत्येकाने, पण गुंतवणूकदार होताना स्मार्ट गुंतवणूकदार जर झालात, तर या स्मार्ट या शब्दात असा अर्थ होतो की पैसा कुठे नेमका ठेवायचा हे कळलं पाहिजे. बचत खात्यात ठेवून करोडपती झालेला मला तरी कोणी भेटला नाही, पण बचत खात्यातील पैसा योग्य पद्धतीने गुंतवून तो करोडपती नव्हे अब्जोपती झालेले मी अनेक लोक पाहिले.
हो. असे मग पैशाला कामाला लावणारे मार्ग कुठले आहेत बरं?
पैशाला कामाला लावा, तुम्ही आराम करा, हा एक मूळ मंत्र मी आज देतो. कारण आपण नेहमी म्हणतो की निवृत्ती घ्यायला पाहिजे आयुष्यात. का बरं निवृत्ती घ्यायला पाहिजे? का नाही वयाच्या ऐंशी वर्षापर्यंत, नव्वद वर्षापर्यंत काम करायला पाहिजे? कारण तुमच्या एक शरीराची एक मर्यादा आहे, तुमच्या मानसिकतेची एक मर्यादा आहे.
मर्यादा आहे.
एका ठराविक आयुष्यानंतर आपलं शरीर आणि मन हे आपल्याला सिग्नल देत असतं की बाबा रे आता आराम कर, तुझं भरपूर कष्ट करून झालेलं आहे, आता तुला स्वतःच्या शरीराकडे आणि मनाकडे तुला लक्ष देण्याची गरज आहे. केवळ धावपळ करतोय, अठरा तास, बारा तास, चौदा तास तू पळतोयस आणि तेही कशासाठी? तर पैसा कमवण्यासाठी. एका वयामध्ये ते सहज शक्य पण होतं आणि ते करणं गरजेचं पण आहे. पण एका वयानंतर तुम्ही निवृत्तीचे विचार किंवा वेध तुम्हाला लागायला लागतात. माझं असं म्हणणं आहे की ते निवृत्तीचे वेध लागण्या अगोदर जर आपल्याकडे मोठा पैसा तयार झाला असेल तर ती निवृत्ती आपल्याला वेळे अगोदर करता येते आणि वेळे अगोदर केलेली निवृत्ती आपल्याला भविष्यामध्ये आपल्या असणाऱ्या आवडीनिवडी, आपल्या असणाऱ्या संसाराच्या ज्या गरजा आहेत, आपल्या परिवाराच्या ज्या गरजा आहेत, ह्यांच्यासाठी लागणारा वेळ आपल्याकडे उपलब्ध राहू शकतो. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना या सगळ्या बाबींसाठी लागणारा पैसा आणि तो स्मार्टली जर इन्व्हेस्ट करू शकलो, स्मार्टली योग्य पर्यायांची निवड करू शकलो, तर निर्माण झालेली संपत्ती तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य दिल्याशिवाय राहत नाही. आणि आर्थिक स्वातंत्र्य आपल्या आयुष्यात जितक्या लवकर मिळवता येईल, देशाचं स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीसला निर्माण झालं, पण आपण अजूनही कदाचित आर्थिक स्वातंत्र्यात नव्हे तर आर्थिक गुलामगिरीत आहोत का, हा ज्याचा त्यांनी तपासण्याचा विषय आहे. माझ्या दृष्टीने कर्ज घेणं आणि कर्जात आयुष्य काढणं ही आर्थिक गुलामगिरी आहे.
बरोबर.
आणि कर्जातनं कर्जमुक्त आयुष्य जगणं ही आर्थिक स्वातंत्र्याची फार मोठी गोष्ट आहे. पण आपल्याला प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की आपल्याला आपल्या परिवाराला सगळ्यात चांगलं आयुष्य कसं देता येईल, आपल्या सौभाग्यवतीला, आपल्या मुलांना, आपल्या आई-वडिलांना जास्तीत जास्त सुख, चांगलं आयुष्य, चांगला सहवास आणि सगळ्या गोष्टी आपल्याला कशा देता येतील याच्यावर आपला कायम विचार असतो एक मनुष्य म्हणून. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला पैसा हा सगळ्या ठिकाणी लागत असतो. सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत, वर्षातले बारा महिने तीनशे पासष्ट दिवस पैशाची ही गरज आहे. पण पैशाचं नियोजनाचं काम स्मार्टली करणं, आर्थिक सल्ला जर घेऊन केलं तर हे यश निश्चितपणे आपलं आहे, आपलं आहे, आपलं आहे.
म्हणजे एक उत्तम आर्थिक सल्लागार तुमच्या पैशाला कामाला लावून दाखवू शकतो.
बरोबर. याच्यात अनेक पर्यायच आहेत तुमच्याकडे आज. देशामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस साली जी काही परिस्थिती होती, आज दोन हजार पंचवीस मध्ये आपण बोलतो आहोत. जसा जसा देश प्रगतीकडे पुढे निघाला आणि साधारणपणे जो काही सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाचा काळ गेला, या काळामध्ये अनेक आर्थिक पर्याय गुंतवणुकीसाठी भारतीय गुंतवणूकदारांपर्यंत पोहोचले. त्यातील आत्ताचे सध्याचे प्रचलित आणि अतिशय चांगल्या पद्धतीने परतावा देत असणारे पर्याय जसे की म्युच्युअल फंड्स, शेअर बाजारातल्या गुंतवणुकी किंवा अनेक चांगल्या पद्धतीच्या गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये या पद्धतीच्या गुंतवणुकीत आपल्याला मिळणारा परतावा अतिशय चांगल्या पद्धतीने लोक घेत आहेत. पण याची माहिती फार कमी लोकांपर्यंत पोहोचली. उदाहरणार्थ आज देशाची लोकसंख्या एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस कोटीची आहे, पण भारतीय बाजारामध्ये, शेअर बाजारामध्ये आणि म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून फक्त सात ते आठ टक्के लोकांनी गुंतवणूक केलेली आहे. आपल्याकडे किंबहुना डबल डिजिटमध्ये पण लोक अजून इन्व्हेस्टमेंट करायला आलेले नाहीये. सात आठ दहा कोटीच्या इंडिव्हिज्युअल एक एक गुंतवणूकदारांनीच फक्त गुंतवणूक केली. मला म्हणायचं आहे की आपल्याला खूप मोठा पड पल्ला गाठायचा आहे देशाला. त्यासाठी जर इथून देश प्रगत होणार असेल आणि जर आपण अमेरिकेसारखं किंवा चायनासारखं स्वप्न पुढच्या पंचवीस वर्षात बघणार असू, तर प्रत्येक भारतीयाने आपल्या पैशाचं नियोजन आणि तुम्ही जसं म्हटलात की पैशाला कामाला प्रत्येक भारतीयांनी लावणं गरजेचं आहे आणि हे केवळ स्वतःसाठी आणि केवळ स्वतःसाठी आहे. तुम्ही केलेलं तुमचं आर्थिक नियोजन तुम्हाला तर यश करूनच देईल, यश आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन पण देईल, परंतु हे देशासाठी पण खूप चांगलं आहे. देशाच्या प्रगतीमध्ये तुम्ही आपलं कॉन्ट्रीब्युशन देत आहात आर्थिक नियोजन करून. आपलं आयुष्य सुखरूप आणि चांगल्या पद्धतीने जगायचं असेल तर फायनान्शियल प्लॅनिंग मस्ट आहे.
वा. तर मित्रांनो, पैशाला कामाला लावणं का आवश्यक आहे आणि त्यातून आपली स्वप्नपूर्ती आणि देशाची देखील प्रगती हे कसं साध्य होऊ शकतं याची खूप छान आणि सुरेल उलगड आता संदीप भुशेट्टी सरांनी आपल्याला करून दिली. आमच्या या वेल्थफुल गप्पांमधून असे अनेक विषय आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. अनेक एपिसोड्स या निमित्ताने आम्ही तुमच्यापुढे जे सादर करणार आहोत त्यात तुम्हाला आवडणारे, तुम्हाला आवश्यक असणारे आणि जसं संदीप सरांनी सांगितलं की उत्तम मार्गदर्शन जर मिळालं तर कदाचित तुमचं भविष्य देखील बदलू शकतं. असे विषय या वेलफुल गप्पांमधून प्रत्येक एपिसोडमधून आम्ही वेगळा विषय मांडणार आहोत. तुमची साथ त्यासाठी हवी आहे, कारण आपल्या सगळ्यांनाच बदलायचं आहे, आपल्या सगळ्यांनाच आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हायचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.